नमस्कार, आज आपण बघणार आहोत की गुळाच्या कापण्या. या कापण्या एकदम खुसखुशीत आणि प्रमाणबद्ध योग्य प्रमाण घेऊन कशा प्रकारे केले जाते ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. हा एक काळा गूळ आहे, याच्यामध्ये केमिकल कमी प्रमाणात असतं त्यामुळे मी काळा गूळ वापरलेला आहे. आता एक वाटी गूळ घेतलेला आहे तर मी तेवढंच पाणी घेतलेलं आहे. याला आपण गॅसवर ठेवायचं आहे, जास्त उकळी काढायचं नाही आहे, नाहीतर त्याचा गूळ चिवट होतो. यामुळे फक्त गूळ विरघळेल इतकंच आपल्याला गॅसवर उकळी काढून घ्यायची आहे. आता मी गॅस ऑन केलेला आहे. फक्त आपल्याला त्या गूळ आहे तो पाण्यामध्ये विरघळेल अशा प्रकारे आपल्याला याच्यामध्ये गूळ वितळून घ्यायचा आहे. हा गूळ काळा असल्यामुळे याचं पाणी देखील आपल्याला काळं झाल्यासारखं दिसेल. हे बघा, अशा प्रकारे मी इथे पाणी एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. यामुळे हे प्रमाण जर योग्य घेतलं तर तुमच्या कापण्या ह्या अगदी व्यवस्थित होतील. आता मी थोडीशी इथे इलायची पावडर टाकलेली आहे. आपला गूळसुद्धा विरघळत आलेला आहे. गूळ विरघळल्यानंतर हे पाणी आपण थंड करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं गूळ विरघळलेला आहे. आता हे आपण गॅस बंद करून थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच वापरायचं आहे. आता मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी 1 वाटी गूळ आणि 1 वाटी पाणी वापरलेलं आहे. त्याच्यासाठी मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त पातळ वगैरे वाटलं तर तुम्ही थोडं वापरू शकताय, पण मी तर 2 वाटी पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं मी मीठ घालते, कारण की मीठ घातल्यामुळं काय होतं की गोडाला चांगली चव येते. इथे मी मीठ थोडंसं घातलेलं आहे. आता ह्याला आपण व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मी 2 चमचे तूप कडवून घातलेलं आहे. तुम्ही तेलसुद्धा वापरू शकताय, पण मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. तुपामुळे काय होतात की कापण्या आपल्या एकदम खमंग आणि खुसखुशीत होतात. यामुळे तुपाचा जास्तीत जास्त वापर केला तरी चालेल. आता मी इथे 2 चमचेच तूप वापरलेलं आहे. याला आपण पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. जे तूप आपण घातलेलं आहे ते पूर्ण पिठाला लागलं पाहिजे. यामुळे पूर्ण पिठाला लागल्यामुळे काय होईल, आपलं पीठसुद्धा एकदम खुसखुशीत होऊन जाईल. हे बघा, अशा प्रकारे मी इथे प्रथम तूप सगळ्या पिठाला पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये जे आपण गुळाचं पाणी केलेलं आहे ते याच्यामध्ये थोडं थोडं लागेल तसं लागेल तसं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला जसं हवं आहे तसं लागेल तसं पाणी घेऊन हे आपण पीठ मळून घ्यायचं आहे. पूर्ण सगळीकडे याला पसरवून घेऊन सगळ्यामध्ये गव्हाच्या पिठामध्ये सगळं मिक्स होईल अशा प्रकारे हे आपण पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही केलात तर तुमच्या कापण्या कधीही बिघडणार नाहीत आणि एकदम खुसखुशीत आणि चविष्टसुद्धा होणार आहेत. गोडालासुद्धा एकदम व्यवस्थित होणार आहेत. आता मी हे पीठ मळून ठेवलेलं आहे. एक 5 मिनटं याला झाकून ठेवायचं आहे, जास्तीसुद्धा झाकून ठेवायची गरज नाही आहे. हे बघा, 5 मिनिटानंतर आपलं पीठ मऊसूत झालेलं आहे. जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, कारण की गहू गूळ घातल्यामुळे काय होतं की ते टाईट होण्याची शक्यता असते. हे बघा, आता मी याचे गोळे बनवते आणि हे गोळे चपातीच्या गोळ्याचा आकार करून मी हे बनवलेला आहे आणि याला आता आपण लाटून घ्यायचं आहे. मी अजिबात पिठाचा वगैरे वापर केलेला नाही, मी तसंच डायरेक्ट लाटत आहे, अगदी व्यवस्थित लाटत आहे आणि उचलतसुद्धा आहे. हे बघा अशा प्रकारे, त्यामुळे आपले पीठसुद्धा व्यवस्थित झालेलं आहे. याच्या आपण पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जशा जाड वगैरे करून ठेवायच्या असतील चालतात. मी अशा प्रकारे पातळ लाटलेले आहेत. पातळ केल्यामुळे काय होतं की आपल्या कापण्या देखील खूप छान होतात. आता मी याला असं लाटून घेतलेलं आहे आणि याच्यावरती थोडीशी आपल्याला खसखस पसरवायची आहे. खसखस घातल्यामुळे काय होतं की चव छान लागते. याला वरूनच खसखस पसरवलेली आहे. याला हाताने पूर्णपणे असं पसरवून घ्यायची. ह्या गुळापासून बनलेल्या आहेत त्यामुळे खायलाही खूप छान लागतात. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण खसखस आपल्याला अशी परतून घ्यायची. मी हाताने याला थापलेला आहे, पण तुम्ही ह्याच्यावरून लाटणा जरी फिरवला तरीसुद्धा चालतं. आता याच्या आपण जशा आपण शंकरपाळ्या करतो तशाच प्रकारे याला आपण कट करून घ्यायचं आहे. याच्या मी उभ्या आणि आडव्या असे काप करून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपण कापण्या कट करून घ्यायच्या आहे. तुम्हाला जसा चौकोनी आकार हवा असेल तर तुम्ही चौकोनीसुद्धा करू शकताय किंवा त्रिकोण डायमंडमध्ये सुद्धा करू शकताय. हे बघा, मी अशा प्रकारे याचा आकार दिलेला आहे. आता हे बघा, मी अशा प्रकारे
अशा पद्धतीने योग्य प्रमाण घेऊन जर तुम्ही कापण्या बनवलात तर तुमच्या कापण्या अगदी व्यवस्थित आणि खुसखुशीत होतील. तुम्ही ह्या प्रमाणामध्ये जरी बनवलात तरी तुमच्या कापण्या व्यवस्थित होतील. मी अशा प्रकारे सगळ्या पिठाच्या सगळ्या कापण्या मी कापून घेतलेल्या आहेत. आता तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल आपल्याला जास्ती गरम करायचं नाही आहे, कारण की गूळ घातल्यामुळे काय होईल की जास्त गरम केल्यामुळे त्या कापण्या करपण्याची शक्यता असते. त्यामुळे मंद आचेवर आपल्याला ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी तो छोटासा तुकडा टाकलेला आहे, तो अगदी सहजपणे वरती आलेला. अशा प्रकारे आपल्याला तेल गरम करायचं आहे आणि अगदी मंद आचेवर आपल्याला ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून काय होईल की ज्या आपल्या कापण्या आहेत त्या अगदी खुसखुशीत होतील. जास्ती गरम तेलामध्ये जर तळून घेतलात तर त्या कापण्या एकतर कडक होतात आणि त्याचबरोबर त्या काळपटसुद्धा पडतात. त्यामुळे कमी तेलामध्ये कमी मंद आचेवर आपल्याला ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. मी अशा प्रकारे इथे सगळ्या कापण्या टाकलेल्या आहेत. थोड्या थोड्या आपण टाकून घ्यायच्या आहेत आणि हळूवारपणे याला परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून दोन्ही साईडून आपल्याला त्या भाजून निघतील. जास्त वेळ पण ठेवायचं नाही, तर कारण की गुळामुळे काय होतं की ते करपून जाण्याची शक्यता आहे आणि त्याला काळा कलरसुद्धा येण्याची शक्यता आहे. त्यामुळे मंद आचेवर याला आपल्याला फक्त ब्राऊन कलर येईपर्यंतच तळून घ्यायचं आहे. हे बघा, माझ्या कापण्या इथे तळून झालेल्या आहेत. आता आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये ह्या तळून होतात. असा कलर आल्यानंतर याला आपण काढून घ्यायचे आहेत. आता मी सगळ्या कापण्या इथे तळून घेते. सगळ्या आपण जेवढ्या बनवलेल्या आहेत तेवढ्या इथे कापण्या मी तळून घेतलेल्या आहेत. जास्ती करपून घ्यायच्या नाही आहेत, त्यामुळे काय होतं की कडवटपणा येतो. त्यामुळे मी इथे मंद आचेवर तळून घेतलेल्या आहेत. ह्या तुम्हाला कापण्या किंवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.